सोलापूर महानगरपालिका प्रशासकीय इमारत येथे श्री जगदंब ग्रुपच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी परिवहन सदस्य विजय पुकाडे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अनिल सराटे, तेजस्वी कासार, विक्रम पाटील, शशिकांत शिरसाट, श्रीनिवास रामगल सावंत, श्यामकन्ना, गणेश डेंगळे व मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.